नमस्कार मंडळी, तेजोमय भारत या चॅनलवर मी Mitra Desai आपलं स्वागत करते. आपल्या बोलण्यात अनेकदा असं येतं की आपण आपली संस्कृती जतन करायला हवी किंवा हा आपला सांस्कृतिक वारसा आहे किंवा हीच का तुमची संस्कृती वगैरे वगैरे. पण नक्की काय आहे हो हा सांस्कृतिक वारसा आणि संस्कृती म्हणजे तरी नक्की काय? आपल्याला असा प्रश्न क्षणभर पडतो आणि मग दुसऱ्या क्षणी आपण आपल्या कामात मग्न होऊन जातो. अर्थातच सुरुवात पहिल्या प्रश्नांपासूनच करूयात की नक्की काय आहे हा सांस्कृतिक वारसा आणि संस्कृती म्हणजे नक्की काय? नमस्कार मंडळी, तेजोमय भारत या चॅनलवर मी Mitra Desai आपलं स्वागत करते. आपल्या बोलण्यात अनेकदा असं येतं की आपण आपली संस्कृती जतन करायला हवी किंवा हा आपला सांस्कृतिक वारसा आहे किंवा हीच का तुमची संस्कृती वगैरे वगैरे. पण नक्की काय आहे हो हा सांस्कृतिक वारसा आणि संस्कृती म्हणजे तरी नक्की काय? आपल्याला असा प्रश्न क्षणभर पडतो आणि मग दुसऱ्या क्षणी आपण आपल्या कामात मग्न होऊन जातो. पण हेच प्रश्न जेव्हा इंडॉलॉजिस्ट दीपाली पाटवदकर यांना पडले तेव्हा मात्र त्यांनी अभ्यास करून याची अत्यंत सुंदर आणि समर्पक उत्तरं शोधून काढली आणि याच उत्तरांमधून साकारली आहे आपली नवीन मालिका, जिचं नाव आहे आपला सांस्कृतिक वारसा. अर्थातच सुरुवात पहिल्या प्रश्नांपासूनच करूयात की नक्की काय आहे हा सांस्कृतिक वारसा आणि संस्कृती म्हणजे नक्की काय? आता भूक लागल्यावर जेवणं ही प्रकृती आहे, पण आपण भुकेलेले असताना आपल्यातलं अन्न दुसऱ्याला देणं ही संस्कृती आहे. किंवा सोन्याचा गोळा ही प्रकृती आहे, पण त्यापासून घडवलेला अलंकार ही संस्कृती दाखवतो. किंवा दूध ही प्रकृती आहे, पण त्याला विरजण लावून, घुसळून, कढवून त्याचं तूप करणे ही संस्कृती झाली. आणि अगदी त्याचप्रमाणे दगड ही प्रकृती आहे, पण त्यावर घाव घालून घडवलेली मूर्ती ही संस्कृती आहे. थोडक्यात काय, तर जिथे काही संस्कारांनी एखादी गोष्ट सुंदर, शुद्ध, दीर्घायुषी आणि समृद्ध होते, पाहणाऱ्याच्या मनात आदरयुक्त कौतुक निर्माण करते, तिथे संस्कृतीचा जन्म होतो. आता हेच पाहना, एका दिवसात खराब होऊ शकणाऱ्या दुधावर विरजण आदी संस्कार केले की त्याचे दीर्घकाळ टिकणारे आणि अधिक पौष्टिक असे तूप होते. किंवा एखाद्या मनुष्यावर योगासनाचे संस्कार केले असता तो आरोग्यपूर्ण आणि दीर्घायुषी होतो.
तसंच लहान मुलावर स्वच्छता, शिक्षण, अभ्यास, निरपेक्ष प्रेम, निष्काम कर्तव्य, स्वसंरक्षण, मोठ्यांचा आदर आदी संस्कारांचे घाव रोज घातले की एक सुसंस्कृत असा नागरिक तयार होतो. आता जेव्हा एखादा संपूर्ण समूहच असे संस्कार आत्मसात करतो तेव्हा त्या समूहाला टोळी न म्हणता संस्कृती असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ सिंधू संस्कृती किंवा दगडावर संस्कार करून हत्यारे तयार करणारी पाषाणयुगीन संस्कृती. आणि असे संस्कार जेव्हा परंपरेने पिढी दर पिढी चालत येतात तेव्हा तो आपला सांस्कृतिक वारसा होतो. हा वारसा वेगळ्या वेगळ्या पद्धतीतून, रीतिरिवाजातून, रूढीतून आणि सामाजिक संस्थांमधून प्रकट होतो. भारत हा जगातला एकमेव असा देश आहे ज्याला किमान 7000 वर्षांची अखंडित सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. आपल्याला वारस्याने मिळालेली जमीन, वाडी, बंगला, गाडी या वस्तू डोळ्याला दिसतात, त्याचे मोजमाप सुद्धा करता येते आणि त्याची किंमत ठरवणं सोपं नसलं तरी ते शक्य आहे. पण परंपरेने मिळालेल्या आपल्या मातृभाषेचं काय? तिची किंमत कशी करणार? ज्या मराठी भाषेमुळे आपल्याला ज्ञानेश्वरी आणि गीत रामायण ऐकायचे भाग्य लाभले किंवा ज्या मराठी भाषेनी ने मजसी ने परत मातृभूमीला ऐकवताना आपले डोळे पाणावले किंवा ज्या मराठीनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे शिकवले, त्या सांस्कृतिक वारशाची किंमत कशात
Sample complete. Ready to continue?